मंडळी, संपूर्ण भारतवर्षामध्ये जी मोजकी श्री नृसिंहदेवाची मंदिरे आहेत त्यापैकीच एक असे नृसिंह मंदिर भातोडी. इतिहासाच्या खोलात शिरायचा प्रयत्न करायचा झाला तर असे लक्षात येते की हे मंदिर सुमारे आठशे वर्ष आधी बांधण्यात आलेले आहे. नृसिंह मंदिराची स्थापना इसवी सन तेराशे ते इसवी सन चौदाशे या सालात झाली असावी. कान्हो नरसो नावाचे प्रधान हे शाही दरबारात होते. त्यांनी या मंदिराची स्थापना केली आहे. मंदिराला भक्कम तटबंदी करून त्यावर मंदिर बांधलेले आहे. मंडळी, या मंदिराचे संपूर्ण बांधकाम दगडी आहे. मंदिराच्या समोर मेहकरी नदी आहे. या नदीचा उगम जवळील गर्भगिरी पर्वत रांगेतून या परिसरातून झालेला आहे. या मंदिराचे प्रतिरूप पाकिस्तानामधील कराचीमधील नरसिंहपाल या भागात आहे असे बोलले जाते.